नमस्कार, कोकण वैभवमध्ये आपलं स्वागत आहे. कोकण रेल्वे मार्ग महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ या चार राज्यांमधून जातो. हा रेल्वे मार्ग सर्वाधिक महाराष्ट्र राज्यातून जातो आणि हा रेल्वे मार्ग बांधण्यासाठी आलेल्या खर्चाचा सर्वाधिक वाटा महाराष्ट्राने म्हणजे महाराष्ट्र सरकारने उचलला आहे. मात्र त्या तुलनेत महाराष्ट्रातील प्रवाशांना पाहिजे तितक्या गाड्याच दिल्या गेल्या नाहीत. सर्वाधिक गाड्या गोवा व इतर राज्यातील प्रवाशांसाठी आहेत. कोकणातील प्रवाशांना वर्षाच्या बारा महिने वेटिंग तिकीट मिळते. तिकीट कन्फर्म न झाल्यास गुराढोरांसारखे जनरल डब्यात कोंबून जावं लागतं, ही परिस्थिती आहे. गणेशोत्सव, होळी, दिवाळी, मे महिना यावेळी तर प्रवाशांची अवस्था कोणाला सांगण्यासारखी पण नसते, इतकी वाईट अवस्था असते. मात्र आपल्या कोकणातील आमदार, खासदार, मंत्री व इतर नेत्यांना केंद्रात आणि राज्यात सत्ता असून देखील या प्रश्नाकडे त्यांनी कायम दुर्लक्ष केले असल्याने कोकणी जनतेचा कमालीचा रोष आहे. ज्यांना कोकणातील मुंबई महामार्गाचा प्रश्न असो की पाण्याचा प्रश्न असो, गेल्या दहा वर्षात आपल्या राज्यकर्त्यांना हे महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यास कमालीचं अपयश आले आहे. कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीच्या अखत्यारीत कोकण रेल्वे मार्ग आहे. मात्र या महामंडळाने देखील कोकणी जनतेसाठी काहीही प्रयत्न केले असं दिसत नाही. वास्तविक कोकणी जनतेसाठी कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांसाठी मुंबई चिपळूण, मुंबई रत्नागिरी, मुंबई सावंतवाडी, पुणे कल्याण सावंतवाडी, मुंबई सेंट्रल वसई सावंतवाडी अशा गाड्यांची खरी कोकणाला गरज आहे. तेव्हाच त्या खऱ्या अर्थाने कोकणवासींसाठी फायद्याच्या ठरतील. मात्र कोकणाकडे आणि कोकणी माणसाकडे कायम दुर्लक्ष करण्याचं धोरणच अवलंबलं गेलं आहे. त्यामुळे कोकणी जनतेला कोणी वाली आहे की नाही असा प्रश्न निर्माण होतो. रेल्वेचे भाडं हे देशात सर्व ठिकाणी एकसारखंच असायला हवं. मात्र देशातील इतर रेल्वेच्या विभागांपेक्षा कोकण रेल्वे मार्गावर प्रवासी भाडे हे जास्त आकारलं जातं आणि त्याचा सर्वाधिक भुर्दंड हा महाराष्ट्रातील कोकणी माणसाला बसतो आहे. कोकण रेल्वेने कोकणी जनतेकडून वाढीव दर लावून गेल्या पंचवीस वर्षात करोडो लाखो कोटी रुपये लाटले आहेत, तरी आमच्या राज्यकर्त्यांचे याकडे लक्ष नाही. कोकणातील जनता इतकी श्रीमंत आहे का की त्याने वाढीव दर देऊन प्रवास करावा, असा प्रश्न आता आपल्या आपल्या राज्यकर्त्यांनी विचारणं आवश्यक आहे. कुंभकर्णाच्या झोपेत असलेले आपले आमदार, खासदार, मंत्री असे राज्यकर्ते आपल्याला लाभले, हेच खरं कोकणाचं दुर्भाग्य आहे.
मुंबई मडगाव वंदे भारत एक्सप्रेसच्या चेअर कार श्रेणीचे खेड ते मडगाव या तीनशे एक्केचाळीस किलोमीटरचे एकूण प्रवासी भाडे अकराशे पंच्याऐंशी रुपये इतके आहे. तर गुजरातकडे जाणाऱ्या मुंबई गांधीनगर या वंदे भारत एक्सप्रेसच्या त्याच श्रेणीच्या बोरिवली ते वडोदरा दरम्यानच्या तेवढ्याच अंतराचे म्हणजे तीनशे बासष्ट किलोमीटरचे भाडं नऊशे पंच्याण्णव रुपये एवढे आहे. म्हणजे जवळपास दोनशे रुपयांचा फरक आहे. एकाच देशातील दोन समान गाड्यांच्या प्रवासी भाड्यात एवढा फरक कसा काय, हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. वंदे भारत एक्सप्रेसच्या बाबतीतच नाही तर इतर गाड्यांच्या प्रवासी भाड्यात सुद्धा हा फरक येतो. आणि असं का, यावरून कोकणी जनतेला कोकण रेल्वेचा प्रवास महाग का असा प्रश्न पडणं साहजिकच आहे. रोहा ते ठोकूर हा विभाग कोकण रेल्वे म्हणजेच Konkan railway corporation limited K R C L या कंपनीच्या अखत्यारीत येतो. कोकण रेल्वे मार्ग बनवताना मोठ्या प्रमाणात खर्च आला होता. मोठे पूल, बोगदे, इतर गोष्टीवर मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात आला. या खर्चाचा आकडा त्यावेळी तीन हजार पाचशे कोटी रुपये होता. एवढा हा खर्च वसूल करण्यासाठी कोकण रेल्वे मंत्रालयाने अतिरिक्त भाडं आकारण्याची मुभा कोकण रेल्वे कॉर्पोरेशनला दिली होती. त्यानुसार रोहा ते ठोकूर दरम्यानचे अंतर आणि महाल मालवाहतुकीसाठी चाळीस टक्के दर वाढवून त्या प्रमाणात प्रवासी भाडे आकारले जाऊ लागले. उदाहरणार्थ रेल्वेने मुंबई सी एस टी ते मडगाव हे खरं अंतर पाचशे एक्क्याऐंशी किलोमीटर एवढं आहे. मात्र प्रवाशांकडून हे अंतर सातशे पासष्ट किलोमीटर असे दाखवून त्या प्रमाणात भाडे आकारलं जातं. यात रोहा ते मडगाव हे अंतर अवघं चारशे चाळीस चारशे चाळीस किलोमीटर एवढं आहे. मात्र तिकीट आकारताना हे अंतर सहाशे सोळा एवढं दाखवून भाडं आकारण्यात येतं. वास्तविक एकदा प्रकल्प निर्मितीचा खर्च वसूल झाला की अशा प्रकारचे अतिरिक्त भाडं आकारणी बंद करून प्रचलित दराने भाडं आकारणी सुरू करण्याची आवश्यकता होती. कोकण रेल्वेने गेली पंचवीस वर्षे अतिरिक्त भाडं आकारत आहे. साहजिकच कोकण रेल्वे निर्मितीचा खर्च वसूल झालाच असेल. मात्र कोकण रेल्वे कॉर्पोरेशनने ही वाढीव भाडे आकारणी अजूनही चालूच ठेवली आहे. याचं कारण असं की को कठीण याचं कारण असं कोकणातील कठीण भौगोलिक परिस्थितीमुळे मोठा देखभाल खर्च होत असल्यानं ही वाढीव आकारणी चालू ठेवावी लागत असल्याचं कोकण रेल्वेचं म्हणणं आहे.
कोकण रेल्वे नेटवर्कमधून जाणाऱ्या सर्व गाड्यांचे भाडे वाढलेल्या अंतरावर मोजले गेले. उदाहरणार्थ मंगळुरू सेंट्रल ते मुंबई एल टी टी अशी मत्स्यगंधा एक्सप्रेस एकूण आठशे ब्याऐंशी किलोमीटर अंतर धावते, ज्यापैकी ठोकूर आणि रोहा दरम्यानच्या सातशे साठ किलोमीटर प्रवासासाठी वाढीव भाडे आकारले जाते. जर तुम्हाला Mumbai C S M T ते कणकवलीपर्यंतचा प्रवास करायचा असेल तर त्यासाठी थेट मडगावपर्यंतचं प्रवास भाडे रेल्वेला रेल्वेला द्यावं लागतं. यावरून कोकण रेल्वेच्या प्रवाशांचा प्रवास इतर विभागाच्या तुलनेत महागच म्हणावा लागेल. ही लूट आमच्या आमदार, खासदार, मंत्री असलेल्या राज्यकर्त्यांना दिसत कशी नाही असा सवाल आता कोकणी जनता करत आहे. ही लूट आमच्या आमदार, खासदार, मंत्री असलेल्या राज्यकर्त्यांना दिसत कशी नाही? राज्यकर्ते दुर्लक्ष का करीत आहेत? कोकणी जनतेने या लोकसभा निवडणुकीत कोकण रेल्वेच्या समस्या हा प्रश्न कळीचा मुद्दा बनवाला तरच हा प्रश्न धसास लागेल आणि कोकणी जनतेला कुठेतरी दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. आजचा भाग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपलं हे आवडतं Kokan Vaibhav channel, Mumbai आसपास चॅनेल आणि जनवाणी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.